अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मिरज येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं आरक्षणासह विविध मागण्यांसाठी मनोज जरांगी पाटील यांच्या आमरण उपोषणाचा पाठिंबा करता बुधवारी गाव बंदचे हाक पुकारण्यात आले होते त्यानुसार आज गावातील सर्व व्यवसायासह दुकाने बंद ठेवण्यात आले आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवावं यासाठी मनोज जारांगे पाटील गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत त्यांना समर्थन व पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाकडून बुधवारी सांगली जिल्ह्यातील बेडक बंदचे हाक दिले या बंदला बेडक मराठा व क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने पाठिंबा दिलाय या बंदला सर्व व्यापारी संघटना यांनी बुधवारी बेडकगाव बंद ठेवून शांततेत पाठिंबा देण्याचं आवाहन बेडक सकल मराठा समाज यांच्या वतीने करण्यात आलं होतं आज महाराष्ट्र त्याला प्रतिसाद म्हणून संपूर्ण बेडकगाव संपूर्ण व्यापाऱ्यांनी बेडगाव बंद ठेवलेला आहे तसंच लवकरात लवकर या माननीय ज्या जयरंगे पाटील साहेब उपोषणाला बसले आहेत त्यांची प्रगती हल हलवत चाललेली आहे तरी शासनानं जो सगळे स्वयरिता अध्यादेश घेणार अधिवेशनमध्ये म्हणून जे अध्यादेश, आ, अध्यादेश आ, दिलेला आहे वाशी येथे त्याला लवकरात लवकर अधिवेशन बोलवून महाराष्ट्र शासनानं त्यांच्या प्रगतीची विचार करून त्यांचा आजचा पाचवा दिवस आहे फार मोठ्या प्रमाणात त्यांचा म्हणजे तब्येत बिघडलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लौकर लवकरात लवकर अधिवेशन लावून महाराष्ट्र समाजाचा सगळे सोयरीचा कायदा पास करावा तर आमच्या पाच महिन्यामध्ये जे चालू आहेत जयंद पाटील साहेबांचे महाराष्ट्रभर आंदोलन यामध्ये माझे मराठी बांधव बऱ्याच मोठ्या प्रमाणात गुन्ह्यामध्ये या शासनानं अडकवण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हा लादण्याचा प्रयत्न केलेला आहे बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की एखादा पठऱ्याचा पठाऱ्याचं काय कसल्या पद्धतीचं आंदोलन असलं किंवा काय असलं त्यांचा गुन्हा रात्रीतही लोक मागू देऊ शकतात जे आर वगैरे अध्यादेश काढून असेल तर महाराष्ट्र समाजावर घातलेले जे गुन्हा आहेत ते शासनानं लवकरात लवकर यांनी त्या मुलांचा विचार करून मागे घेतलं पाहिजे आणि तसेच आमच्या भागातील जे आठ आमदारांनी दोन खासदारचा भाग आहे मा सांगली जिल्ह्यामध्ये या खासदारांनी आणि आता चालू चालू स्थितीमध्ये असलेल्या सध्याच्या स्टँडिंग आमदारांनी मराठा समाजाचा विषय अगदी थासून लावून धरला पाहिजे विधान परिषद विधानसभेत विधानपरिषद आणि लोकसभेमध्ये अन्यथा आपण काय बोलणार आहे किंवा आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट जनतेला दिसेल मीडिया पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली मीडिया फास्ट आहे तुम्ही काय करताय किंवा तुमची भूमिका काय आहे ह्याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीचं शंका शंका कुल शंका निर्माण होऊ नयेत म्हणून तुमची स्पष्ट भूमिका तुमच्या तुमच्या सभागृहात तुमच्या तुमच्या ह्या लेकरांची का जे गुन्ह्या लागले ते म मराठ लेकरांच्यावर किंवा आरक्षणच्या बाबतीत सगळ्या सोयीचा कायदा आहे अध्यादेश दिलेला आहे परंतु कायद्यात रूपांतर करायचा आहे परत कुनवी दाखल्याचं वाटप करायचं आहे परत आपल्या शिंदे आयोग म्हणून लावलेला आहे त्यांना वेळ वाढवून द्यायचा आहे पर्यायचं या सगळ्या मागण्या जोपर्यंत शासनामध्ये आपण मांडत नाही आपण प्रतिनिधी आमच्या ह्या भागाचं तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही अन्यथा मोठ्या प्रमाणात वरून येईल तसा आदेश आंदोलन केलं जाईल उद्यापासून सुद्धा अमरं ओपेशनला बसणार आहे बेडगशाने सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी अलर्ट राहायचा आंदोलनचा आदेश आल्यावर तयारीत राहायचा बेधड़ा, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव।